नमस्कार मित्रांनो, मी राहुल भारती भ्रष्ट व्यवस्थेची ऐसी की तैसी या सदरात पुन्हा एक वार आपले स्वागत करतोय. मित्रांनो, राज्यभरात गाजलेल्या आणि नुकत्याच उघडकीस आलेल्या शिक्षण घोटाळ्याच्या संबंधाने एक महत्त्वाचे वृत्त मी आज आपल्याला देणार आहे. ते म्हणजे नागपूर विभागात घडलेला जो शिक्षण घोटाळा होता त्यातला ज्याला प्रमुख आरोपी असे संबोधन त्याच्या साथीदारांनी आणि त्याच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सर्वत्र पसरवले होते, असा निलेश वाघमारे हा 3 महिन्याच्या अथक प्रयत्नांनंतर पोलिसांना सापडला खरा. आता या निलेश वाघमारेकडनं हा घोटाळा झाला कसा, त्याने केला कसा, त्यामध्ये त्याचे साथीदार कोण, त्यांची कार्यपद्धती काय होती, याचा शोध घेणे अत्यंत महत्त्वाचे असताना परवाच त्याला जामीन देखील झाला. आता ज्यांनी काही वर्षापासून हा घोटाळा केला आहे त्याच्याकडनं माहिती घेताना किमान महिन्याभराची तरी त्याला कस्टडी हवी होती, महिन्याभराची तरी त्याची चौकशी व्हायला हवी होती. एवढ्या संबंध मोठ्या घोटाळ्याची माहिती तो 4-5 दिवसात कशी देऊ शकतो? याच्यावरनं एक संशय मनामनात आहे, तो म्हणजे हे प्रकरण कुठेतरी दडपणे, दाबणे असाच प्रयत्न प्रशासनातील तमाम अधिकाऱ्यांचा होतो आहे की काय? बरं, एवढंच नव्हे, एरवी वारंवार अगदी छोट्या गुन्ह्यासाठी देखील पत्रकार परिषदा घेणारे पोलीस खात्याचे लहान थोर वरिष्ठ अधिकारी निलेश वाघमारेला अटक केल्यानंतरही गप्प आहेत आणि त्याचा जामीन झाल्यानंतर देखील ते गप्प आहेत. याचा अर्थ लोकांच्या लक्षात येणार नाही एवढे लोक दूध खुळे नाहीत. खरं तर हा जो घोटाळा आहे हा सबंध महाराष्ट्रभर याची व्याप्ती आहे. अगदी प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यात, गावागावात माझ्यासारखे अनेक कार्यकर्ते काही वर्षापासून ठणाणा करतायत. शासनाला, प्रशासनाला, वरिष्ठांना त्या संबंधाने पुराव्यासहित संपूर्ण माहिती देऊन झाली, एकदा नाही अनेक वेळा. आणि आता कुठेतरी सामान्य लोकांना आणि ज्यांची फसवणूक झाली होती किंवा जे अशा या अधिकाऱ्यांच्या कृत्यामुळे बेरोजगार राहिले होते त्यांच्या आशा पल्लवित झाल्या होत्या की कुठेतरी आता हा घोटाळा उघडकीस येईल आणि यापुढे तरी अशा घोटाळ्यांना चाप बसेल आणि आम्हाला न्याय मिळेल. मात्र मित्रांनो, त्यांची ही आशा धूसर होऊ लागली आहे. त्याला कारण आहे प्रशासनातले हे महाचोर खरं तर राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ देवेंद्र फडणवीस साहेब यांनी या प्रकरणासंबंधाने स्पेशल SIT स्थापली होती, पण त्या SITचं पुढे काय झालं हे काही कळायला मार्ग नाही. अधूनमधून संचालकांच्या अहवालाने काही बातम्या येतात. त्याच अनुषंगाने मी आज सकाळीच शिक्षण खात्यातले एक संचालक आहेत सन्माननीय महेश पालकर साहेब, त्यांच्याशी फोनवरून बोललो असता त्यांनी सांगितलं की SIT संबंधाने मी काहीच बोलू शकत नाही आणि आमच्या स्तरावरून आम्ही कोणतेच आदेश दिले नाही आहेत. जेव्हा की कालच एक बातमी आली होती माननीय महेश पालकर साहेब शिक्षण संचालक यांच्या हवाल्याने की प्रत्येक शहरात, प्रत्येक गावात तेथे असलेल्या शिक्षण संस्थांमध्ये सविस्तर चौकशी शिक्षणाधिकारी, शिक्षण उपसंचालक आणि शिक्षण संचालक हे त्यांच्या चमूच्या सहाय्याने करणार आहेत. मात्र आज जेव्हा मी महेश पालकर साहेबांशी बोललो त्यांनी कानावर हात ठेवले. ते म्हणतात असे कोणतेही आदेश आम्ही दिले नाही आणि याला खूप वेळही लागू शकतो आणि SITच्या संबंधाने मी काहीच बोलणार नाही. म्हणजे याचा अर्थ हे सगळं प्रकरण जैसे थे ठेवावे किंवा थंड्या बस्त्यात ढकलावे असा संपूर्ण प्रशासकीय पातळीवरून प्रयत्न होताना दिसतोय. मित्रांनो, ही माझी माहिती जर आपल्याला आवडली असेल, पसंत पडली असेल आणि या संबंधाने काही सूचना असतील, प्रतिक्रिया असतील तर त्यांचे मी स्वागतच करीन. जोडून एक विनंती की माझा हा व्हिडिओ, हा माझा यूट्यूब चॅनलवरील व्हिडिओ आपल्याला जर पसंत पडला असेल, आवडला असेल तर त्याला कृपया जास्तीत जास्त लाईक करून, शेअर करून सबस्क्राईब करावे ही विनंती करतो आणि येथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.